नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
काल आपण गोंदवलेकर महाराजांच्या पादुकांच्या स्थापनेविषयीचा व्हिडिओ बघितला, संदीप सुंकले यांच्या घरचा. ते अलिबागला जवळच राहतात, तिथून थळमध्ये अलिबागपासून एक 5 किलोमीटर अंतरावर त्यांचं घर आहे. आणि त्यांची थोडक्यात माहिती म्हणजे 2006ला त्यांचा गोंदवलेला अनुग्रह झाला आणि त्यानंतर त्यांची उपासना सुरू झाली. आणि उपासनेचं फळ काल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंय, काय काय त्यांना काय फळ मिळालं. आणि याच्या माध्यम होत्या सौ सरिता अवधानी. गोंदवलेकर महाराजांवर यांची एक प्रवचन मालिका आपण घेतली होती मागे, ती तुम्ही ऐकली असेल. अतिशय उत्तम अशा त्या साधिका आहेत, निरनिराळ्या ठिकाणी व्याख्यान द्यायलाही जातात. आणि श्रीयुत सुंकले हे आहेत केमिकल इंजिनियर आहेत, अलिबागला स्टीलच्या कंपनीमध्ये ते नोकरी करतात. आता आपण चालू करूया प्रत्यक्षामध्ये. हा जर तुम्ही जो सगळा व्हिडिओ बघितला स्थापनेचा, पादुका या घेऊन गेल्या त्यांच्याकडे सरिताताई, तर मी सुंकलेना हे विचारतोय की तुम्हाला ही प्रेरणा कशी झाली, काय झालं, तुमचा अनुग्रह झाल्यानंतर उपासना तुमची काय होती, याविषयी तर थोडक्यात माहिती सांगितली तर बरोबर.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
पहिल्यापासून मी थोडा भाविक होतो. आमच्याकडे कौटुंबिक वातावरण धार्मिक होतं.
हा,
गावात गणपतीचं देऊळ आहे, तिथे आम्ही पूजा आमचे वडील करायला जायचे, तेव्हा मी पण त्यांच्यासोबत जायचो. ते नसताना ते काम माझ्याकडे असायचं आणि गुळ खायला मिळायचा म्हणून आवडीने पूजा करायला जायचो.
बर बर, अच्छा, मला वाटतं मूळ आडनाव भट ना तुमचं?
भट, भट आडनाव, भट.
हा, <laughs>
आमचं आडनाव भट आहे पहिलं, पण सुंकले ही पदवी आहे आम्हाला.
हो, बर बर बर
आणि थळमध्ये सुंकले जगाच्या पाठीवर, थळमधनं जे बाहेर पडले ते सुंकले, असं बाकी कुठे सुंकले नाव आडनाव नाही कुठे आम्हाला.
बर, अच्छा, <laughs> बर बर
तर 1999 साली वडिलांना आमच्या कॅन्सर झाला होता आणि त्या कॅन्सरच्या दुर्धर आजारात त्यांचं निधन झालं.
बर,
तर त्यांच्या सेवेसाठी मी मुंबईत गेलो होतो.
हा,
माझ्या बहिणीकडे अहमद सर बिल्डिंगमध्ये त्यांची चाळीतमध्ये त्यांचं घर होतं छोटंसं, तिथे आम्ही राहायचो.
बर
आणि तिथे महाराजांचं मला प्रवचनाचं पुस्तक मिळालं तिथे.
बर,
आणि त्याच्यात उल्लेख असा आहे की हाची निरोप गुरूंचा, असं जो पूर्वीचं पुस्तक जे होतं, आता सुबोध गुरूंचा असं म्हटलं जातं, तो निरोप गुरूंचा जे होतं ती प्रत मला मिळाली.
हा, बर,
आणि मी प्रवचनाचं पुस्तक वाचायला लागलो आणि नाम सदा बोलावे तेही वाचायला लागलो आणि थोडंफार रामनाम घ्यायला लागलो.
हा, बर बर बर
नंतरच्या 2-2.5 वर्षामध्ये माझे वडील आणि आई दोघंही वारले काही कारणामुळे अचानक.
बर बर
एकटाच होतो, पण मी रोज रात्री झोपताना महाराजांचं प्रवचन वाचायचो.
बर,
ते वाचून काय कळायचं मला काही आजही सांगता येणार नाही, पण मी ते नियमाने वाचत गेलो.
बर.
यथावकाश माझा मित्र आहे रोह्याचा, मंदार भावे, त्यांच्याकडे उत्सव होतो महाराजांचा, त्यांच्यासोबत आम्ही गोंदवल्याला गेलो 2006 साली धुळवडीच्या दिवशी, आपल्या होळी पौर्णिमेनंतरची धुळवड.
बर. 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 बर.
तर धुळवडीच्या दिवशी माझा अनुग्रह झाला आणि महाराजांचा एक फोटो, माळ दिलेली महाराजांनी तिथे, ते घेऊन मी रोह्यात आलो.
बर. बर. बर.
तेव्हा माझं लग्न झालेलं होतं. आम्ही दोघं प्रवचन वाचत होतो तरी पण, म्हणजे रोज रात्री तो नियम आम्ही न चुकता पाळला होता.
बर. बर.
आणि हळू नामाची गोडी लागली मला. फार सातत्याने नामजप झाला असं मी म्हणणार नाही, कारण तसं नाही होत, तो झाला नाही माझ्याकडून.
बर. हा.
पण एक कुठेतरी माझ्या मनात एक निर्माण झालं की महाराज आहेत ना आपल्याला, आपल्या कसली चिंता नाही,
बर.
जे काय असेल ते महाराज बघून घेतील. आणि मग एक सवय करून घेतली. इथे एक कॅलेंडर दाखवूया, इथे महाराजांचं कॅलेंडर दाखवूया. इथे महाराजांचं कॅलेंडर आहे आमच्याकडे बरेच वर्षांपासून.
बर. बर. हो हो हो.
त्याच्यामध्ये 9 वचनं आहेत आणि त्याच्यामध्ये पहिलंच वाक्य असं आहे, हे घर महाराजांचं आहे.
हा. बर.
आणि दुसरं वाक्य आहे, ह्या घराचे यजमान महाराज आहेत.
बर.
तर ही दोन वाक्य आता आम्ही कोरलीत म्हटलं तरी चालेल आमच्या मनावर, ती कोरली गेली म्हणजे या 25 वर्षांमध्ये जवळजवळ.
बर. बर. बर.
आणि मग प्रत्येक गोष्ट त्यांना सांगून करायची अशी एक सवय आमच्या कुटुंबालाच लागली हळूहळू.
बर. बर. बर.
आणि त्याचा परिणाम फायदा असा झाला की लहान मुलगा असतो, त्याला आईला सांगितलं, आई असं असं मला स्वप्न पडलं, अशी मला धडपडलो, पाय दुखतोय माझा. मग आई पाय चेपून द्यायची, मग मुलाला कसली चिंता नाही. तसं आम्ही महाराजांना सांगत गेलो आणि त्या माऊलीने आमची सगळं काय म्हणतात तसं सगळंच केलं आमचं. अहो, पूर्ण भक्कम आधार मिळाला महाराजांचा आम्हाला.
बर. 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 सरिताई, तुमचा यांचा कसा काय संबंध आला?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. जय श्रीराम. श्री संदीप सुंकले आणि मी, आम्ही एका व्हॉट्सॲप ग्रुपवर एकत्र आलो.
बर.
आणि तिथून मग त्यांचं लेखन, माझं लेखन असं एकमेकांशी तो संपर्क वाढत गेला आणि मग फोनवरनं आम्ही एकमेकांशी बोलायला लागलो.
बर.
आणि मुख्य धागा होता तो म्हणजे श्री महाराज, हाच आमच्यातला मुख्य धागा.
बर. अर्थ.
आणि त्या धाग्यानेच आम्ही बांधलो गेलो आणि हळूहळू एक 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 मनोगत आम्ही एकमेकांपाशी व्यक्त करायला लागलो.
बर.
आणि मग तो धागा म्हणजे तो पूर्ण बांधलाच गेला. आणि कालच्या ह्याच्यात म्हणजे काल रक्षाबंधन होतं, तर मला प्रत्यक्ष त्यांना राखी पण बांधता आली काल.
हा. हा. अरे वा, प्रिय.
इतके आम्ही अगदी <chuckles> त्या नात्याने जवळ आलो त्या.
<laughs> हो, तसे गुरुबंधूच आहेत तुमचे ते.
हो, गुरुबंधूच आहेत ते. <chuckles>
<laughs> <laughs> पण आता हा जो प्रसंग तुमच्या आयुष्यात घडला, तुमच्यासाठी तो अविस्मरणीय होता.
हे WhatsApp ग्रुप. अगदी, अगदी.
हा, तर ते कसं काय, ती घटना काय घडली, आपण सुंकलेंना विचारूया की त्यांना कशी काय प्रेरणा झाली, काय झालं, काही प्रसंग तुम्हाला असं सांगता येईल का?
बरोबर.
कसं झालं, इतकी वर्ष मी महाराजांचं काय जमेल तसं नामस्मरण करत होतो, प्रवचनाचं पुस्तक वाचत होतो, महाराजांचं जे लीळा चरित्र आहे त्याचे अनेक वेळा माझ्याकडनं पारायणं घडली.
हा. बर.
पण ह्या मधल्या 5-6 महिन्यांमध्ये ना माझ्या मनात खूप संभ्रमावस्था निर्माण झालेली होती की मी जे करतो ते महाराजांना पोचतंय की नाही, मी काय चुकतोय की काय, असा अनेक वेळा माझ्या मनात विचार आला.
बर. बर.
आणि मी महाराजांसमोर अनेक वेळा प्रार्थना केली, महाराज मला मार्ग दाखवा, तुम्ही इथे येताय, तुम्ही माझ्या सोबत आहे, त्याची मला खूण द्या. असं अनेक वेळा मी त्यांना प्रार्थना केली. खरं तर सद्गुरूंना एकदा सांगून पुरेसं असतं, पण ते अल्प माझ्या की आपल्या सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही.
हा.
आणि मग आपण रोज कधी सांगत बसतो महाराजांना.
हा.
आणि खरं तर ना म्हणजे प्रापंचिक माणसाला प्रपंचातले प्रश्न इतके भरपूर असतात की लोक तेच मागत बसतात महाराजांकडे.
हो.
आम्ही पण मागत गेलो, पण माझा भाव असा होता, आईकडे मागला कशाला लाजायचं आपण, आपली आई आहे, गुरुमाऊली आपली आई आहे आणि आईशी कसंही बोलावं, सद्गुरूंशी बोलायला एक वेगळं एक अधिष्ठान वेगळं किंवा त्याची विशिष्ट पद्धत, त्याचा आदर सत्कार हे बरोबर आहे, आवश्यक आहे ते.
हो.
पण आपण आईशी कसंही बोलू शकतो, म्हणजे सकाळी आंघोळ नाही केली आईच्या जवळ जाऊ शकतो आपण, त्याला काही बंधन नाही.
हो. हो. बरोबर.
तर त्यामुळे मी महाराजांशी बोलायचो आई, आणि त्यांना मी आईच मानलं पहिल्यापासून की हे माझी आई आहेत.
हा.
कारण माझी आई देहाने जी होती ती गेलेली होती आणि माझं आईवर अगदी प्रचंड प्रेम आहे पहिल्यापासून, मातृत्वभावच म्हणजे मला फार आदराचा आहे माझ्या दृष्टीने.
हा.
तर त्यामुळे मी त्यांना आईच मानत आलो आणि आजही आईच मानतो. मी त्यांना असंच सांगायचो, महाराज ते गुरु वगैरे मला काही कळत नाही म्हटलं, पण तुम्ही माझे आहात एवढं मला कळलं म्हटलं.
बर.
आणि लेकरावर आई विनाकारण प्रेम करते, अकारण प्रेम करते लेकरावर आई.
बरोबर. हो. हो.
तसं महाराजांचं प्रेम मला प्रचंड लाभलं. आजपर्यंत जिथे जिथे प्रसंग आला, वेळ प्रसंग आला, कधी भीती वाटली, कधी कसली गरज पडली, महाराज कोणाच्या तरी रूपाने उभे राहिले आणि माझा प्रसंग निभावून गेला.
बर.
आणि हळूहळू ना त्यांनी माझी भीती कमी केली, निश्चिंत होत आणलं मला हळूहळू.
बर. बर. बर.
माझ्या अंगात बरेच दुर्गुण म्हणण्यापेक्षा मी भडक आहे डोक्याने होतो, म्हणजे असं म्हटलं तरी चालेल.
बर. बर. बर.
आणि त्याचा त्रास सगळ्यांनाच व्हायचा कुटुंबामध्ये.
हा.
मग मी काही दिवसांनी असं माझ्या लक्षात आलं की ह्यात आपण काहीतरी मार्ग काढला पाहिजे, ह्याचं किती दिवस होणार. म्हणजे माझी बहीण तर मला म्हणाली, गोंधवलं जातोस नाही, केवढा भडकतोस, उपयोग काय त्याचा. तिचा हेतू शुद्ध होता, हेतू चुकीचा नव्हता तिचा.
<laughs> हा.
मग मी महाराजांना प्रार्थना केली, म्हटलं महाराज मला ह्यातनं बाहेर काढा, काय ते तुम्ही करा, मला काही जमत नाही म्हटलं, आता माझे सगळे प्रयत्न हरले, आता तुम्हीच याला मातनं बाहेर काढलं तर शक्य होईल ते.
हा. बर.
आणि आनंदाने सांगायची गोष्ट अशी आहे की एखादी आई जी कर्म कठोर असते, कर्तव्य कठोर असते, ती बाळाला बरोबर सरळ करते आपल्या, हर प्रकारे ती प्रयत्न करून ती बरोबर सरळ करते.
<chuckles>
आणि त्याच्यामागे तिचा हेतू असा असतो की बाळाचं कल्याण व्हावं, याच्यामागे दुसरा हेतू काहीच नसतो.
बरोबर. हो.
तसं महाराजांनी मला अगदी सरळ केलं.
बर.
म्हणजे तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो, महाराजांचं एक वचन आहे की तुम्ही जगाला साधुत्व दाखवू शकता, पण जेव्हा तुमची पत्नी म्हणेल तेव्हा तुम्ही साधू झाला असं सिद्ध होऊ शकतं. तर ह्या 4 जुलैला आमच्या लग्नाचा 21वा वाढदिवस झाला.
बर बर.
आणि अनायसे आम्ही दोघं जण घरात होतो. मी सहज तिला म्हटलं, माझ्या लेखनाला पण 10 वर्ष पूर्ण झालेली होती, सगळ्यांनी कौतुक केलेलं होतं, तिनेही कौतुक केलेलं होतं. म्हटलं तुला काय वाटतं ते सांग.
<chuckles>
तर ती म्हणाली, तुमचा राग अगदी कामापुरता राहिलेला आहे, आता तुमचा जो आवाज वाढायचा तोही कामापुरता राहिलेला आहे, तो आवश्यक आहे आणि सगळं चांगलं आहे, मी प्रसन्न आहे, मला हवा तसा नवरा आहे माझा.
बरोबर. वा.
आणि ही पावती बहुतेक महाराज तिच्या तोंडून वाजले असतील किंवा काय माहित नाही मला, पण मला समाधान वाटलं की महाराजांचं एक वचन का असे ना अंशतः माझ्याकडनं ते पूर्णत्वाला गेलं.
हो हो. हा हा.
महाराजांना 2 वचनं मला फार आवडतात आणि ती मी आचरणाचा प्रयत्न केला, ती मला काय म्हणतात प्रमाण मानली मी.
हा. हा हा.
2008 साली रोह्यातनं मला इथे नोकरी लागली, JSW स्टीलला वडखळला. आणि मी रोह्यातली नोकरी सोडून मी घरी आलो 21 ऑक्टोबर 2008ला.
हा हा. बर.
21 ऑक्टोबरला आलो आणि नोकरी जॉईन व्हायला गेलो तर त्यांनी तेव्हा रिसेशन आलं होतं आणायचे अचानक, आणि तेव्हा त्यांनी नोकरी मला जॉईन करून घेतलं नाही.
हा हा. बर.
पुढचे 9 महिने जवळजवळ मला नोकरी नव्हती, 8 ते 9 महिने.
बर.
जी काही गंगाजळी होती ती आटत चाललेली होती. आणि एक असताना आपण महाराज सांगून आलो आणि आपली नोकरी गेली, ह्याचे कुठेतरी मनात एक बारीकशी खंत होती. पण महाराजांना सांगून आलो की महाराज तुम्हाला सांगून घरी जातोय, जे काही चांगलं होईल ती तुमची कृपा असेल, आणि प्रारब्धाने जर काही वाईट झालं, तथाकथित वाईट म्हणजे वाईट नसतंच काही जगात, पण झालं समजा, तर ते माझं प्रारब्ध मी आनंदाने भोगेन, फक्त तुम्ही माझ्या सोबत राहा, तुम्ही पाठ नका करू माझ्याकडे.
हा. बर. हा हा.
आणि महाराजांनी आजपर्यंत ते वचन पाळलं, आजपर्यंत त्यांनी मला सांभाळलं.
वा.
9 जुलै 2009ला, नाही 7 जुलै 2009ला गुरुपौर्णिमा होती, त्या दिवशी महाराजांनी मला नोकरी दिली, त्याच कंपनीत मला परत जॉईन करून घेतलं.
वा. बर.
आणि त्याच्यानंतर मग महाराजांवरचा माझा विश्वास थोडा थोडा आणखीन वाढत गेला
हा.
आणि इथपर्यंत महाराजांनी आणून सोडलं. आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की महाराजांचं एक वचन आहे की जेवढा तुम्ही तुमच्या भावावर, आई वडिलांवर, बहिणीवर विश्वास ठेवता, नातेवाईकांवर विश्वास ठेवता, तेवढा तरी विश्वास माझ्या गोंदवल्याच्या रामावर ठेवून बघा, तुमच्या आयुष्यात काय घडतं ते.
बर. वा.
बर.
आणि जे काय घडतं ते काल जगाने पाहिलं. महाराजांनी तो अनुभव सगळ्यांना दिला आणि तुमच्या माध्यमात त्यांनी जगभर पाठवलं ते.
हो.
म्हणजे मला काही कल्पना नव्हती हे असं काय होईल, आमच्या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत या सगळ्या.
बरोबर. हो.
आणि आज सुद्धा तुम्ही माझी मुलाखत द्याल हे पण माझ्या कल्पनेच्या बाहेरच आहे.
<laughs>
पण ना काय असतं, आई आपल्या पोराला वाढवते, संगोपन करते आई चांगलं, आणि तो छान दिसायला की लोकांना सांगते हे बाबा माझं पोरग आहे, माझं पोरग आहे.
हो.
करणारी आईच असते, पण नाव उगाचच पोराचं होतं.
<laughs> बरोबर.
तशी काहीची स्थिती माझी आहे. अगदी मी नम्रपणे आणि आईवरच्या प्रेमाने सांगतो.
बरोबर. हो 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 हो. तर तुम्हाला या पादुका जशा आणून दिल्या, तुमचा भाव आम्ही पाहिले त्यावेळी व्हिडिओमध्ये, तुम्ही अत्यंत भाव विभोर झालेले होते, म्हणजे अश्रू तुम्हाला आवरत नव्हते अशी तुमची स्थिती होती. पण ह्या पादुका अशा येतील किंवा असं काही, याचा मागे तुम्ही जी थोडीशी आधी हकीकत सांगितली होती, म्हणजे वाचलंय मी यांच्या सरिताताईंच्या मेसेजमधून की अशा प्रकारे तुमच्याकडे ती येणार आहे.
हो हो.
तुम्ही त्यांना सांगितलं महाराजांना की मला असं प्रमाण द्या की तुम्ही आहात माझ्याजवळ, तर हे तुम्हाला कसं काय, म्हणजे हा प्रसंग सांगू शकाल का तुम्ही? मानस पूजेत उठले रात्री, तुम्हाला हे झालं, तर हे सांगू शकाल का तुम्ही?
हा सांगतो ना. एक त्याच्या आधी एक गोष्ट आधीची सांगतो जरा, की तो बाबा बेलसरेंची काही पुस्तकं मी वाचली, त्याच्यात एक वचन आहे त्याच्यामध्ये त्यांचं, की साधना कशासाठी करायची असते, तर साधना करून काही साधत नाही हे कळण्यासाठी साधना करायची असते.
हो हो. हा. <laughs> वा वा.
आणि हे कळल्यानंतर मनुष्याचा शरणागत भाव जागृत होतो.
हो.
आणि सर्व अध्यात्म शरणागतीवर अवलंबून आहे. शरणागत भाव जागृत व्हायला पाहिजे असं पूजनीय बाबांचं वचन मी वाचलं.
हो हो.
काय करावं मला कळत नव्हतं, पण मी रोज महाराजांना म्हणायचो, महाराज तुम्ही एकदा मला तुमच्या मांडीवर झोपायचं आहे हो, एकदा पाठीवर एकदा हात फिरवा माझ्या, मी तुम्हाला आई मानतो, तर आईनी पाठीवर हात फिरवलं की लेकराला बरं वाटतं.
बर.
आणि ह्याच्यापेक्षा सुख जगात काहीच नाही.
हो.
आईच्या कुशीत झोपणं, आईच्या मांडीवर झोपणं, आपण डोकं ठेवलं की आईचे हात नकळत आपल्या डोक्यात केसातनं फिरतात, पाठीवरनं फिरतात, आणि ह्याच्यापेक्षा जगात काही सुख नाही आईच्या मांडीवर झोपण्यासारखं. आणि मी महाराजांना रोज प्रार्थना करायचो की महाराज हा अनुभव कधी द्या ना मला.
बरोबर.
अशी मी अनेक वेळा त्यांना प्रार्थना केली. भरपूर माझ्या डोळ्यातनं अश्रुपात झाला त्यावेळेला.
हा.
मलाच कळायचं ना मी काय रडतो ते. खरं तर सगळं सुख आहे देवाच्या कृपेने माझ्याकडे. पत्नी देवाने चांगली दिली महाराजांनी मला, मुलं चांगली दिली, नोकरी चांगली आहे, कसली विवंचना नाही, नातेवाईक चांगले आहेत, असं सगळं महाराजांनी मला दिलं.
हम्म. हो.
पण मला कुठेतरी ओढ लागली. महाराजांना प्रार्थना करायचो की मला तुम्ही एकदा पाठीवर एकदा हात फिरवा माझ्या, तुम्ही जवळ असले पाहिजेत म्हटलं माझ्या.
बर.
आणि मध्ये ना गोंदवल्याची माझी फार इच्छा होती की 3 दिवस जाऊन किंवा नामस्मरण करू आपण तिकडे, म्हणजे महाराजांच्या जवळ राहता येईल आपल्याला.
बर. बर.
पण त्यांनी होऊच दिलं नाही अहो, कारण त्यांना इकडे येत होतं बहुतेक.
हम्म हम्म.
ह्या वर्षी तर नवीन वर्ष सुरू झालं जानेवारी महिन्यात, नवीन सुट्ट्या सुरू झाल्या. मग मी 12 पौर्णिमांचं नियोजन केलं. त्यातल्या 3 पौर्णिमा रविवारी होत्या, म्हणजे सुट्ट्या 3 वाजतील माझ्या.
बर. बर.
मग 8-9 सुट्ट्या घ्याव्या लागतील, ते पण नियोजन केलं. घरात विचारलं, बायको म्हणाली जा आनंदाने तुम्ही, काहीच प्रश्न नव्हता. पण माझ्याकडनं काय ते घडलं नाही, कारण कदाचित महाराजांनी ठरवतं की ह्याच्याकडे जायचं ते आपल्याला, ह्याला कशा त्रास द्यायचा आपण पोराला.
हो. हो हो.
आई शेवटी आई काय म्हणते, पोराला त्रास होण्यापेक्षा मीच पोराकडे जाईन ना त्याच्यापेक्षा.
<laughs> बरोबर.
आणि ते मला स्वप्न पडलं तसं.
बर.
मी रोज प्रार्थना करतो. गेले 2-3 महिने तर मी खूप रडलो, म्हणजे रडलो म्हणजे महाराजांसाठीच रडलो की तुम्ही मला जवळ घ्या एकदा, किती दिवस मी वाट पाहायची.
बर.
आणि काय माहितीये का, म्हणजे मला ते निर्गुण उपासना कळत नाही, म्हणजे फार कळतं अशाला भागत नाही, पण निर्गुण उपासना तर कळतच नाही. समोर आई बोलणारी कळते आपल्याला हो,
हो हो.
म्हणजे आपल्या सामान्य माणसाला समोर आई बोलणारी कळते आपल्याला.
बर.
तर त्यामुळे मी महाराजांना प्रार्थना करायचो की एकदा मला जवळ घ्या, पाठीवरनं हात फिरवा एकदा माझ्या, हा अनुभव मला एकदा तरी द्या म्हटलं, बस, मग मला आणखीन काय नको म्हटलं.
बर.
ती बहुतेक तळमळ माझी आणि माझ्या आई वडिलांची जी काही सेवा साधना त्या काळात झाली असेल, पूर्वजांचं काही पुण्य असेल, सासू सासऱ्यांचं काही पुण्य असेल, ते म्हणजे थोडं भाषा वेगळी आहे गावातली आमच्या, बापाची इस्टेट पोराला मिळते, तसं ते बहुतेक आम्हाला मिळालं असेल.
हा. <laughs>
हे जरा ग्रामीण भागातलं आहे आणि महाराज सुद्धा ते त्या काळात ते ग्रामीण भाषेतच बोलायचे, त्यामुळे ते म्हणजे समजून घेतले महाराज मला, म्हणून मी बोलतोय.
हो. हो हो.
तशी पूर्वजांची इस्टेट मला मिळालेली आहे. माझी किती साधन आहे मला सांगता येणार नाही.
बर. बरोबर.
आणि दुसरं काय माहितीये का, लहानपणी आई आमची खाऊ आणायची आम्हाला, बडीशेपच्या गोळ्या, ही सर्वात मोठा श्रीमंत खाऊ होता आमच्या लहानपणी.
हा. बर बर.
आम्ही मागितलं की 4च गोळ्या द्यायची, पण आई जेव्हा यायची तेव्हा 5 रुपयाची घेऊन यायची.
<laughs>
तसं मी मागितलं महाराजांकडे, पण महाराजांनी मला भरपूरच दिलं. म्हणजे बघा आता तुमच्या समोर आहे सगळं हे.
<laughs>
तसा तो खाऊ दिला महाराजांनी मला आणि कौतुक करतात माझं. <laughs>
<laughs>
ते मला सांगताना खूप आनंद होतोय.
आता हा, आता सरिता तुम्ही सांगा बरं, हे तुम्ही घेऊन गेल्या पादुका यांच्यासाठी, मुद्दाम तुम्ही गोंदवलेला गेल्या, तिथे तो मोठा फोटो घेतला महाराजांचा, हे सगळं थोडस सांगा ना तुमच्याकडून काही वर्णन असं.
हो. काय झालं एक सुंकले दादांचा मला एके दिवशी मेसेज आला की आज असं असं पहाटे मी मानसपूजा केली आणि महाराजांना प्रार्थना केली, खूप रडलो आणि मग मी झोपलो.
हा. हा.
तर झोपल्यानंतर त्यांना एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना महाराजांनी दाखवलं की एक सिंहासनासारखं काहीतरी त्यांच्या घरात आहे आणि मी तिथे गेलेली आहे आणि मी त्या सिंहासनासमोर नमस्कार करते आहे.
बर. बर बर.
आणि हा मेसेज वाचल्यानंतर ते म्हणाले की म्हणजे ताई ह्याच्यातनं अर्थ काय घ्यायचा?
बर.
म्हटलं समजेल तुम्हाला वेळेवर, बरोबर योग्य वेळी तो समजेल. नाही म्हणले मला खूप उत्सुकता लागलेली आहे. म्हटलं काही नाही, आम्ही येणार आहोत म्हटलं, फक्त एवढंच म्हटलं मी त्यांना.
<laughs> <laughs> बर.
<laughs> <laughs> आणि मग त्यांच्याशी बोलणं झालं आणि अक्षरशः म्हणजे असे भुरभुर हिमवर्षाव कसा होतो तसा माझ्या आतमध्ये असे विचारांचे एक हे यायला लागले, प्रेरणा यायला लागल्या, विचार विचार यायला लागले.
हा
आणि त्याच्यामध्ये मग यायला लागलं की आपल्या घरात जो फोटो आहे महाराजांचा, जो माझ्या पुस्तकाच्या वेळेला मी केलेला होता माणगंगा तीरीच्या मुखपृष्ठाचा, आणि त्याच्यामध्ये महाराज आहेत, माणगंगा आहे, समाधी आहे, तर तो फोटो आपल्याला घेऊन जायचा आहे.
हा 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 बर.
आणि हे क्लिअर झालं. आणि थोडं एक मध्ये एक सेकंदभर गेला असेल आणि गोंदवल्यातनं अभिषेक करून पादुका घेऊन जायच्या. म्हटलं बर, असं झालं.
बर बर बर.
आणि मग आता हे जायचं केव्हा, काय करायचं? तर दिवस पण त्यांनी मला सांगितला की नारळी पौर्णिमेच्या दिवशीही घेऊन जायचंय.
बर.
आणि मग त्याच्या पुढे मग ती सगळी चक्र हे झाली. मी गोंदवल्याला गुरुजींनाच विचारलं की मला अशा अशा पादुका हव्या आहेत, तर देतो म्हणाले मी, तुम्ही या, मी तुम्हाला देतो पादुका. मग तिथे मग मला गोंदवल्यात मी जेव्हा गेले तेव्हा गुरुजींनी ती समाधीला वगैरे लावून त्याची पूजा वगैरे करूनच माझ्या हातात त्या पादुका दिल्या होत्या.
वा वा.
आणि फोटो तर घरामध्ये तयार होताच.
बर.
तो फोटो आणि <laughs> त्या पादुका ज्याच्यावरती म्हणजे खरोखर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गोंदवल्यातून त्या मिळाल्या, हे जास्त मला महत्वाचं वाटलं की जो विचार माझ्या मनात आला तो माझा नसून महाराजांचाच होता, ती त्यांची योजना होती.
<laughs> वा. हो हो. हो, प्रश्न. हो.
आणि तशाच पद्धतीने ते घडलं सगळं. त्या पादुका छान आम्हाला मिळाल्या, आम्ही त्या बॉक्समध्ये घालून घरी घेऊन आलो. आणि मग नारळी पौर्णिमा ही शुक्रवारी दुपारीच सुरू होत होती, म्हणून मग मी म्हटलं की आपण पौर्णिमा धरतो ती साधारण सूर्योदयाची धरतो, तर आपण सूर्योदयाची म्हणजे मग रक्षाबंधनाचाच दिवस आपण तो निश्चित करू आणि त्या दिवशी स्थापना करूया.
हो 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 हो. बर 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 बर.
आणि आणखीन एक योग त्यावेळेला होता की अश्वत्थ मारुतीचं पूजन त्या दिवशी होतं.
बर बर.
आणि महाराज म्हणजे तर साक्षात मारुतीचे अवतारच.
हो हो.
हा योग फार मोठा जुळून आला.
हो.
आणि मग त्या पादुका, तो फोटो असं सगळं आम्ही घेऊन एक गाडी ठरवून संदीप दादांच्या घरी गेलो.
वा.
बाकीचा तर सगळा वृत्तांत व्हिडिओमध्ये सगळ्यांनीच अनुभवलाच आहे, खरं सांगायचं तर अगदी.
हो हो. <laughs>
<laughs> आणि मला तर त्यावेळेला म्हणजे काहीच कळत नव्हतं. दादा समोर येत आहेत आणि सगळेजण महाराजांचं स्वागत करतायत इतक्या प्रेमाने, त्यातच मी बुडून गेलेली होते.
हो. बर पण त्यांचा जो काही भाव पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं असं की तुम्ही जे केलं ते फार अत्यंत फार मोठं सत्कृत्य महाराजांनी तुमच्याकडून करून घेतलं, हा भाव आला असेल तुमच्या?
आणि अतिशय म्हणजे अगदी निश्चित मला ते जाणवलं की काहीतरी महाराजांची तिथे एक योजना आहे. तसं ते गाव छोटंसं आहे आणि त्या ठिकाणी महाराजांनी स्वतः तिथं येणं आणि म्हणजे तिथल्या आळीतल्या लोकांसाठी म्हणून त्यांनी तिथं ते उपासना चालू करण्याची प्रेरणा देणं, हे एक मोठं भाग्याचं मला हे जाणवलं की संदीप दादांचं साधना आणि त्याचं फळ महाराजांनी फार सुंदर रीतीने त्यांना दिलंय.
हो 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 हो
आणि ह्या सगळ्या सोहळ्याचा एक किंवा तो अनुभव घेण्याची महाराजांनी मला जी संधी दिली ती म्हणजे खरोखर अविस्मरणीय आहे, की जे मी शब्दात मांडूच शकत नाही की हा काय कृपा वर्षाव आहे हे मला खरंच कळत नाहीये.
वा. <laughs> हो, म्हणजे माध्यम म्हणून तुमचा त्यांनी हे केला उपयोग.
हो.
महाराजांचं माध्यम म्हणून ही काही सोपी गोष्ट नाहीच आहे ना. तुमची स्वतःची तशी उपासना असल्याखेरीज ते महाराज करून नाही घेणार तुमच्याकडून.
हो. खरंय, खरंय.
फार छान. म्हणजे या काळामध्ये असे प्रसंग घडू शकतात ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण संदीपजीने आपल्याला दिलेलं आहे की माणसाला सिन्सिअरिटी पाहिजे, आज गुरुचं प्रचंड प्रेम पाहिजे.
घडू शकत. अगदी
त्यांनी जो मातृभाव सांगितला हा इतका सोपा नाहीये, प्रत्यक्षात तो पाळणं इतकं सोपं नाहीये.
अगदी खरंय.
तीच उपासना आहे खरी म्हणजे, की त्यांना माता मानून मन सगळं त्यांच्यापाशी रिकामं करण्याचा जो त्यांचा भाग आहे तो सगळा उपासनेचाच भाग आहे, यात काही शंका नाही. आणि त्याचं फळ महाराजांनी त्यांना दिलं तुमच्याद्वारे.
हो.
<laughs>
अगदी खरंय. <chuckles> हे माझं
संदीपजी, आता तुम्हाला कसं काय वाटतंय? तुमच्या घरी स्वतः आता महाराज आलेले आहेत, कसं काय वाटतंय तुम्हाला?
अहो, माझी आई गेली 2001 साली, 31 डिसेंबर 2001 ला माझी आई गेली.
हा हा
आणि त्याच्यानंतर गेले 25 वर्ष मी आईच्या प्रेमाला भुकेला आहे.
अच्छा,
तर काल मला आई भेटली परत माझी, आणि ही कायमची आई आहे.
वा वा.
आता परत आई भेटण्याची गरज नाही मला आता.
हो. <laughs> तर तुमच्या पाशीच आहे ती.
आई आता कायम राहील. मी आई आणि मला आईने मला पाय पडणार चरणाशी ठेवावं तिच्या, बस एवढीच इच्छा आहे, बाकी काही इच्छा नाही आता.
हा, वा वा, बढिया बढिया.
आईने दूर लोटू नये फक्त मला काय झालं तरी, मग ते लोटणारच नाही.
हो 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 हो.
पण अहो शेवटी मुलगाच वाढ असतो, आई कधीच वाढ नसते ना. आई पोराचे आपल्या पोटात घालते.
<laughs>
मी अगदी नम्रपणे प्रामाणिकपणे सांगतो, महाराजांनी माझे सगळे अपराध पोटात घेतले माझे.
हो हो. बर.
खरी आई झाली माझ्या त्या.
वा वा.
आईने खूप खूप वर्ष प्रेमाचा वर्षाव केला महाराजांनी. किती कौतुक करावं,
हो हो हो.
खूप खूप कौतुक केलं.
खूप.
आता जे तुम्ही माझी मुलाखत घेताय, मध्ये महाराज आहेत म्हणून माझी मुलाखत चालू आहे. मधनं महाराज काढले तर माझी मुलाखत कोणी घेणार नाही,
हो हो हो. खूप छान.
कारण तेवढं नाहीच आहे माझ्याकडे काही. पण महाराज असल्यामुळे मग मी भरलेलं आहे आज तुमच्या समोर.
पण हे आता वरचा जो हात आहे तोच तर सगळ्यात महत्वाचा आहे ना. तो असल्यानंतर तुम्हाला कशाची गरजच नाही आहे बाकी कुठल्या.
नाही, अजिबात नाही.
<laughs> वा.
एक अजून एक वचन सांगतो महाराजांचं.
हा.
महाराज म्हणायचे, ज्याचा बाप श्रीमंत असतो त्याला नोकरीची चिंता नसते.
<laughs>
तर मी म्हणतो माझा बाप श्रीमंत आहे गोंदवल्याला, मला कसलीच चिंता नाही.
<laughs> बरोबर.
<laughs>
बरोबर. वा.
मग आई आणि बाप काय सारखंच हो, आपल्याला काय. <laughs> त्यामुळे आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते.
हो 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 हो. बरोबर.
बस, हा माझा लेक अर्चित आहे, राजश्री नाही आता घरामध्ये, ती पुण्याला शिकायला असते, पत्नी आहे.
हा. बर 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 बर. हा हा हा.
ही सगळी साधना जी काय महाराजांची कृपा झाली त्याच्यामध्ये हिचाही महत्वाचा मोलाचा वाटा आहे.
हो. त्यांचा खूप मोठा भाग आहे. हो हो.
हा, कारण एका पुरुषाच्या मागे.
नाही, बायकोचा मागे, हा, बायकोचा मागे भरपूर पाठिंबा असल्याशिवाय साधना होऊच नाही शकत.
बोला बोला काका तुम्ही. बस बस, संपूर्ण विश्वास तिचा माझ्यावर.
त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. तुमची साधनेला त्यांनी जो काही हातभार लावला आहे, प्रत्यक्ष त्या मागे आहे शक्ती म्हणून तुमची साधना होऊ शकली, हाही तितकंच खरं आहे.
हो हो, अगदी अगदी खरं, अगदी खरं. माझ्या मनातलं बोललात तुम्ही. <chuckles>
<laughs> कारण मी तो अनुभव घेतलाय ना, म्हणून मी स्वतः अनुभवी आहे.
<laughs>
<laughs> पत्नीच्या सहकार्याशिवाय उपासना होऊच नाही शकत.
नाही नाही, महाराजांनी खूप कौतुक केलं आमचं. चांगली पत्नी चांगली दिली, मुलं चांगली दिली, नातेवाईक चांगले दिले, सगळे चांगली मित्रमंडळी दिली, भरपूर चांगली माणसं दिली आयुष्यात,
हो हो, खूप खूप. वा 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 वा. हो हो हो. <laughs>
आणि अगदी समृद्ध केलं मला. <chuckles>
हो, अगदी खूप छान, खूप खूप छान वाटलं. लोकांनाही त्याच्यापासून स्फूर्ती मिळेल की उपासना कशी करावी, त्याची मागे पार्श्वभूमी मानसिक कशी असावी, हा सगळा भाग तुमच्या बोलण्यातून इतका छान आलेला आहे की लोकांना याच्यातून नक्की शिकायला मिळेल. आणि आपलं उद्दिष्ट ते आहे की लोकांना हे समजा उपासना काय, कशी, आतून काय होते, अनुभवाचं जोपर्यंत प्रांत संपत नाही तोपर्यंत उपासना सुरूच होत नाही. जसं तुम्ही पहिले सांगितलं की कसलाही अनुभव नाही ही खरी उपासना आहे. तो तुम्हाला नंतर मग त्यांनी सगळं एक एक बोट दाखवून पुढे नेलं.
खरं खरं.
वा, म्हणजे खूप लोकांना हे स्फूर्तिदायक ठरव तुमची मुलाखत. आणि मी दोघांचंही फार आभारी आहे. त्या दोघांनी तुम्ही मला खूप सहकार्य केलं या मुलाखतीबद्दल. आणि हे येईल आता लोकांसमोर आणि त्यांना उत्तेजन मिळेल, त्यांना एक स्फूर्ती मिळेल की आपण उपासना कशी केली पाहिजे. यासाठी तुमचा अत्यंत मोठा आदर्श आपण लोकांसमोर तुम्ही ठेवलेला आहे. महाराजांनी तुम्हाला त्यासाठी समोर आणलेला आहे, कारण त्यांच्या इच्छेशिवाय हे काही शक्य नाही. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि ताईंनाही माहिती आहे. त्यांची इच्छा हे सगळं अखेर त्यांची इच्छा हे अखेर असते.
<chuckles>
लास्ट जे काय असतं ते त्यांची इच्छा.
अगदी अगदी खरं.
खूप खूप धन्यवाद. अतिशय तुमचा मी आभारी आहे ताई.
चालेल.
धन्यवाद. भेटूया आपण, भेटू.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्री जय श्री जय.
जय श्रीराम.